हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर भावांनो, मी आज आलो आहे गेवराईला. बघा गेवराईला काय पाऊस आहे भावांनो. बघा सिटीत तर इतका पाऊस आहे भावांनो, नाद करते काय असं आहे. आणि आभाळ इतकं आलंय भावांनो, असं काही दिसा नाही. सहा वाजले भावांनो, असं वाटायला लागले. चला पाऊस यायला लागला भावांनो, आपण घरात जाऊ मग भेटू. भावांनो पाचच मिनिटं पाऊस आला पण पाणी पाणी केलं. बघा पावसातला व्हिडिओ नाही काढला पण अजून पाऊस चालू आहे भावांनो. लयच नाद करते काय विषय झाला. तर भावांनो पाऊस वगैरे उघडला, आम्ही चाललो आता कुत्रा बित्रा घेऊन मस्त इकडे खाली डॉगी घेऊन आपला. याला म्हणलं हाय कर आपल्या पब्लिकला हाय कर. हा त्यांनी हाय केलं भावांनो. चला आता चाललोय मी वाकडे तिकडे जाऊन करून. मरणाचा पाऊस झालाय भावांनो इकडे फिरायला. बघा I T college भावांनो, इकडे नाद करते काय असा विषय. बघा कुंकडं पाणी साचलं इकडे रोडला, नाद करते काय, नाद नाही करायचं भावांनो. बघा ह्या पावसाने कुंकुण पाणी काढलंय बाबा, लयच मोकारवानी पाऊस पडला भावांनो. बघा प्लॉटिंगची प्लॉटिंग आहे तिकडे इकडे निसते. आबळ मरणाचं आलंय, वातावरण इतकं खतरनाक झालंय असं वाटायला लागलंय. मी काय याला आहे काय म्हणते आपलं. बघा कुत्रं कसं चालतंय आपलं, ए चल पटापटा. तर भावांनो असं वाटतं की मग आपण हे वातावरण बघून महाबळेश्वरलाच, पण आपण आहे इकडं टाकरगाव रोडला भावांनो, गेवराईमध्ये भावांनो. आपण नाद करते काय असं विषय. बघा वातावरण इतकं खतरनाक झालंय भावांनो. हे आपले दोन ब्रदर आहेत हा, नाद करते काय, नाद नाही करत भावांनो. हे आपले दोन ब्रदर आहेत, त्याला म्हणलं इकडंच प्लॉटिंग घेऊ, ते म्हणलं आपली जेवायची पंचायती प्लॉटिंग कुठं घेतो इकडं. हे बघा कुत्रा कसं चालतोय आमचा डॉगी, ए मोत्या नीट चल. तर भावांनो आपण प्लॉटिंगच्या आत चालत आता फिरायला, म्हणजे असंच माझ्या मध्ये चाललो भावांनो. बघा इकडं लग्न आहे म्हणलं इकडे जेवायला जावा मंगल कार्यालयामध्ये जाऊन म्हणलं, आणि तुम्हाला इकडलं दाखवू पब्लिक, मग बघू गेलो तर जाऊन तिकडला ब्लॉग शूट करू. आपलंच लग्न आहे पाहुण्याचं, नात काय करायचं आहे ए ना मग कारुणी. चला आपण चाललो बळीराजा नगर, आज चाललो भावांनो आपण. चला वातावरण लय खतरनाक झालंय बघा, नाद करते काय. आपलं कुठं डॉगी लय चाललाय आय टीत, तो चाललाय बा चापीत काहीतरी, त्याला काहीतरी दिसतं. बघा भावांनो कसं आहे गार्डन, या इकडे फिरायला तुम्हाला आणतो इकडं, लय खतरनाक आहे वा- वातावरण भाव. तर भावांनो पाऊस यायला लागला. हे बघा आता लोक लाईट लावून चाललेत गाड्याला. चला आपला ब्लॉग आता भावांनो एंड होत आहे. चला आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय.